नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मवीर भाऊराव पाटील. कर्मवीर भाऊराव पाटील यांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील कुंभोज या गावात झाला. त्यांनी आयुष्यभर शिक्षण प्रसारासाठी व सामाजिक सुधारणा करण्यासाठी कार्य केले. त्यांचे बालपण साधे व कष्टाचे होते, त्यामुळे त्यांना गरीब व शेतकरी कुटुंबातील मुलांच्या अडचणी नीट कळल्या. ते एक महान सामाजिक सुधारक आणि शिक्षणतज्ज्ञ होते. त्यांनी सर्वसामान्यांना शिक्षण मिळावे म्हणून 1919मध्ये रयत शिक्षण संस्था स्थापन केली. रयत म्हणजे सामान्य जनता, म्हणूनच त्यांच्या संस्थेचे उद्दिष्ट गरीब व शेतकरी वर्गातील मुलांना शिक्षण देणे होते. त्यांनी अर्न अँड लर्न, कमवा आणि शिका ही योजना सुरू केली, ज्यामुळे विद्यार्थी काम करत शिकू शकले. ते सत्यशोधक समाजाचे सदस्य होते, जो समाजसुधारक महात्मा फुले यांनी सुरू केला होता. महाराष्ट्रातील लोकांनी त्यांना कर्मवीर ही पदवी दिली, ज्याचा अर्थ आहे कृतिशील वीर. भारत सरकारने त्यांना 1959मध्ये पद्मभूषण पुरस्कार देऊन सन्मानित केले. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.